चला आज मस्त स्वादिष्ट हंडीमधलं मटण करूया. हंडी पण बोलू शकता, मडकं पण बोलू शकता, दोन्ही पण बोलू शकता. अगोदर काय केलं, मस्त व्यवस्थित 2 या 3 पाण्याने मटण धुवून घेतलं. धुवून झाल्याच्यानंतर वाटण तयार केलं. लसण, आलं, मिरची, कोथिंबीर मस्त मिक्सरला बारीक करून घेतले. आणि आता मटण धुवून झाले, त्याच्यामध्ये हळद, चवीप्रमाणे मीठ टाकलं थोडं आणि जे वाटण रेडी केलं होतं ते टाकायचं. मस्त त्याला मिक्स करून आपल्याला 10 मिनटासाठी रेस्टसाठी ठेवून घ्यायचे. मी 2 कांदे भाजून घेतले, थोडं खोबरं भाजून घेतलं आणि टमाटर कच्चंच टाकलं. मस्त मिक्सरला बारीक वाटण तयार करून घेतलं. आता हांडी ठेवली गॅसवरती, त्याच्यामध्ये 2 चम्मच तेल टाकलं. तेल गरम झाल्यावर एक बारीक चिरलेला कांदा टाकला. कांदा मस्त तळत आल्याच्यानंतर जे आपण मटण ठेवलं होतं मसाला लावून ते टाकायचं. मस्त आपल्याला 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. आता आपण डायरेक्ट मटण बनवायला लागलो म्हणून तसं करायचं. जर अगोदर शिजून घेतलं तर तुम्ही डायरेक्ट मसाला टाकला तरी पण चालेल. मस्त 5 मिनटं झाकण ठेवून वाफवून झाल्याच्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं आणि खोबऱ्याचं आणि कांद्याचं ते टाकायचं त्याच्यामध्ये. मस्त ते वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. ते वाटण तळत आल्याच्यानंतर तुमच्याकडे जे मसाले असेल ते तुम्ही टाकू शकता. मी त्याच्यामध्ये अंबारी मसाला, घाटी मसाला, धनिया पावडर टाकली. मस्त मसाले तळून घेतले. आणि मटण म्हणसान तर मटण खूप टेस्टी बनलेलं. आम्ही 2 टाईम खाल्लं मटण, खूपच टेस्टी बनलं होतं मटण. आणि मी गरम पाणी टाकलं, एक ग्लासमध्ये गरम पाणी केलं साईडच्या गॅसवरती. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ थोडंच टाकलं होतं तर परत टाकते थोडं मीठ. आणि झाकण ठेवून मस्त आपल्याला मटण शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवा असेल जास्त तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. मी थोडंच टाकलं, थोडंच बनवायचं होतं, पण मटण खूप खूपच टेस्टी बनलेलं. तुम्ही नक्की असं ट्राय करा. हंडीमधलं मटण बोलतात ना, जुन्या काळामध्ये असं बनवत होते, पण चव खूप टेस्ट होती याला, मटणाला खूपच टेस्टी होती. मटण शिजत आल्याच्यानंतर थोडी वरतून कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता मस्त मटण आपलं शिजून झालं आहे. आता काढून घेऊया मटण. मटण बनवून झालं आहे आता. आणि आम्ही बनवलं मटण, चपाती बनवली होती. चला आता मटण काढून घेतलं, वरतून थोडी कोथिंबीर टाकली, कांदा, काकडी. चला आता मटण रेडी. आम्ही.